श्री गणेशाय नमः. कहाणी आदित्यराणूबाईची. ऐका आदित्यराणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होता, त्यात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य फुला, दुर्वा, समिधा आणण्यासाठी रानात जात असे. तिथे देवकन्या नागकन्या वसा वसत. काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा, असं ब्राह्मणांनी विचारलं. तुला रे वसा कशाला हवा? उच्छील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही, असं ब्राह्मणानं उत्तर दिलं. तेव्हा त्या कन्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, त्याच्या पहिल्या आदितवारी मुकाट्यानं उठावं, सचैल वस्त्राचं स्नान करावं, अप्रदक पाणी आणावं, नागवेलीच्या पानावर रक्तचंदनानं रानूबाई काढावी, 6 रेषांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू काढावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानफुलं व्हावीत, पूजा करावीत, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघ सप्तमीला पूर्ण करावं. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरजोळी द्यावी, नसेल तर जोड गळेसरी द्यावी, नसेल तर 2 पैसा दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. तसा त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावं धाडलं. जाते वेळेस ब्राह्मण भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथं द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरीबाच्या, तुमच्या घरी कशाला द्याव्या? दासी कराल, भटकी कराल. दासी करीत नाही, भटकी करीत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी ब्राह्मण समाचाराला निघाला. राजाच्या घरी आला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करावायची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून तसाच निघाला, प्रधानाच्या घरी आला. तिनं पाहिलं बाप आला. तसं तिनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करावायची ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोती आणली, 3 बापाच्या हाती दिली, 3 आपण घेतली. त्यानं मनोभावे कहाणी सांगितली, तिने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी गेला. बायकोने विचारलं, मुलींचा समाचार कसा काय आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली, राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकांना सांगितलं, मावशी मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर ते घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. तुमच्या राणीत जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आलाय. तो कसा आलाय, काय आला आहे? फाटके नेसलाय, तुटके पांघरले आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदारानं घेऊन या. प्रधानाच्या राणीला सांगितलं. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवखो घातलं, कोहळा पोखरला, होना मोहरा भरल्या. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेनं आपला जाऊ लागला तो सत्यनारायण माळ्याच्या रूपाने तिथे, तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने तिथे आला. हातचा कोळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा ताळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. तुमच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या तुमच्या राणीनं त्याला घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झाली गोष्ट आईला सांगितली. दैव दिलं, कर्मानं नेलं. पुढं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या राणीनं न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवखाऊ घातलं, नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, का रे बाबा, मावशीनं काय दिलं? अगं आई, मावशीने दिलं पण दैवानं बुडवलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ मागू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवखाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरांनी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? अगं आई, मावशीने दिलं पण दैवानं ते सारं नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीस सांगितला. बहिणीने तिलाही परसदारांना घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, पाटो नेसायला दिला. प्रधानाची राणी आदितवारीची कहाणी सांगू लागली. काय ग वसतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाही म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसं सांगितलं. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, पाखर आले. मला ग पापीनी छत्र कुठली, चामरं कुठली, पाईक कुठले, पाखरं कुठले? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकेकींना बहिणी बहिणींना आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हकारे पेटारे दिंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही. वाटेत एक मोळे विक्या जात आहे. त्याला म्हणावं आमच्या बाईची कहाणी ऐकायला.
तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलंय. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीने घेऊन त्याला 3 विली आणि 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावाने त्याने ऐकली. त्याची लाकडाची मुळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तुम्हाला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उच्छील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितली. पुढे दुसऱ्या मजलेच गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा पिटोरे डंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली. आमच्या बाईंची कहाणी आहे. तो राणीनं 6 मोते देऊन 3 आपल्या हाती घेतली, 3 माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली. ती माळ्याने चित्तभावाने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आले. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तुम्हाला सांग. राणीनं त्याला वसा सांगितलं. पुढे तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा पिटारे डिंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही. एक म्हातारी होती, तिचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला, एक सर्पानं खाल्ला होता. त्यामुळे तिला चिंता ती करत बसली होती. तिने म्हणाली, आमच्या बाईंची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडते, बरं येते. मग ती राणीकडे गेली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने ती चित्तभावाने ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पानं खाल्ला होता तो जिवंत झाला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. मग राणीने तिलाही तो वसा सांगितला. पुढे चौथे मजलीस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. इतक्यात तिला कहाणीची आठवण झाली. करा रे हा करा पिटारे डिंडोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, पण कानाडोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना गेला. 6 मोते होती, 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण हाती घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली, स्वयंपाक केला, सूर्यनारायण जेवायला घरी आले. साती दरवाजे उघडले, लोह गंगाळे पाणी तापविले, षड्रस पक्वान्न जेवायला गेली. सूर्यनारायण जेवायस बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगा अगं, कोणा पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्षे दारिद्र्य आले होते. तिनं आदितवारी वळचळणी खाली बसून केस विंचरले होते. काळा चाबळ डोईचा केस, बळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर काढून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसं कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मुळे विक्याला, राजाच्या राणीला, म्हातारीला, कानाडोळा, मासांचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा आम्हाला हो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सफल संपूर्णम. बोला श्री सूर्यनारायण भगवान की जय.